नमस्कार. कारखेल या ठिकाणी मैदान चालू आहे आणि या मैदानामध्ये सगळ्यांची आवडती बैलं त्या मैदानात पळत जरी नसले तरी काही लोकांची आवडती बैल आहेत, कारण की अर्धी टॉपची बैलं त्या मैदानामध्ये दिसत आहेत. आणि कारखेल येथे एक सात सेमी झाले आणि सात सेमीमध्ये कोणकोणती बैलं, कोणकोणती जोड्या, कोणकोणते ड्रायव्हर हे फायनलसाठी पात्र झालेले आहे, त्यांनी गुलाल घेतलेला आहे. नक्की आता फायनल होणार आहे, परंतु एक एक नंबर सेमीमध्ये कोणती गाडी विजय होऊन फायनलसाठी पात्र झाली बघूया. सेमी क्रमांक एकचा निकाल आहे करंजे पुलकरांचा छोटा बाजी, जो सगळ्यांना माहीत आहे मोठा बाजी होता आहे, तो पळतो, त्यांचाच एक बाजी आहे आणि तो बाजी छोटा आदत बाजी आणि त्याच्यासोबत पळाला भैया पाटोळे तसेच शनी शिंगणापूरकरांचा बटलर. एक सुंदर अशी लढत झाली सेमी क्रमांक एकमध्ये. हा होता सेमी क्रमांक एकचा निकाल. सेमी क्रमांक दोनमधून धावलेली गाडी तास सॉरी दोन सेमीमध्ये तास क्रमांक चारमधून धावलेली गाडी शिवशंभू प्रसन्न भगवान शेठ गुरव वैजनाथ प्रसन्न दैवत गोवेकर यांचा राजा आणि राजासोबत पळाला छत्रपती संभाजीनगरचा ओमकार आणि गाडीवरती ड्रायव्हर होते छोटू ड्रायव्हर आणि ड्रायव्हरांना एक हजार रुपयाचं बक्षीस त्या मिळालं आहे. नक्कीच एक चांगली गाडी पळाली. दैवत गोवेकर यांची एक नवीन खरेदी म्हणा राजा. दैवत गोवेकर यांच्याकडे चांगली चांगली नामांकित बैल येतात बरं का सांभाळायला. नक्कीच एक टॉपचे व्यक्ती आहे त्या बैलगाडा क्षेत्रातली, मास्टर माइंड म्हणा तुम्ही. तसेच सेमी क्रमांक तीनचा निकाल आहे. तास क्रमांक तीनमधून धावलेली नि धावलेली गाडी निलेश भाऊ तसेच प्रमोद भाऊ राहणार गोंधळे, जिल्हा यवतमाळ, श्रीनाथ प्रसन्न बापूसाहेब आंबेकर वडकी या गाडीचा नंबर आलेला आहे. या गाडीवरती ड्रायव्हर होते हनू ड्रायव्हर आणि तसेच उज्जैन फॅन क्लब मोरगावची नवीन खरेदी राजा तसेच नांदेड सिटीचा भारत राजा उर्फ फायर आणि भारत ह्या जोडीने सेमी क्रमांक तीनमध्ये निकाल घेतलेला आहे. आणि नक्कीच चुरशीच्या लढती होत्या, त्या चुरशीचे निकाल चांगल्या चांगल्या मातबर बैलांना त्यांनी हरवलेला आहे. सेमी क्रमांक चारचा निकाल आहे. तास क्रमांक दोनमधून धावलेली गाडी बेगराई माता प्रसन्न संदीप दादा हरपळे फुरसुंगी, छोटू ड्रायव्हर छत्रपती संभाजीनगर, यश संदीप हरपळे फुरसुंगी यांचा गुरुभाई आणि त्याच्यासोबत पळाला राहुल खांडेकर यांचा एल पी. सुंदर गाडी पळाली बरं का. आणि ड्रायव्हरला लगेच मैदानामध्ये दोन हजार रुपयाचं बक्षीस दिलं, कारण की सगळ्यांना माहीत आहे की बैलगाडा क्षेत्रात ज्यावेळेस बैल गुलालासाठी पात्र होतो त्यावेळेस मालकाचा आनंद जो आहे तो गगनात मावत नाही. नक्कीच सेमी क्रमांक पाचचा निकाल आहे. तास क्रमांक सहामध्ये धावलेली गाडी किरण शेठ वाघ यांचा महाराष्ट्र केसरी सुंदर आणि त्याच्यासोबत पळाला सोन्या भाऊ यांचा आदत किंग सर्किट पळाला. गट क्रमांक सहाचा निकाल आहे. तास क्रमांक पाच मधून धावलेली गाडी कोरेश्वर प्रसन्न सुंदर फॅन्स क्लब कारखेल छोट्या ड्रायव्हर माळेगावकर यांचा सुंदर, तसेच रणवीर राहुलभाई पाटील आडवलीकर कल्याण यांचा मथुर आणि संस्कार पाटील यांचा सुंदर आणि मथुर ही जोडी पळालेली आहे मैदानामध्ये. आता सगळ्यांना चर्चा लागलेली आहे की मथुर नक्की तो मोठा मथुर नाहीये, राहुलभाईंनी एक मोठं आणि आगळं वेगळं नियोजन केलेलं आहे आणि नक्कीच सगळ्यांनाच एक धक्काच बसला महाराष्ट्रातल्या लोकांना की राहुल दादांच्या नावाने ती गाडी पळालेली, मथुरच नावाचा बैल पळाला. नक्कीच ती राहुल दादांची बहुतेक खरेदी असावी अर्धी पार्टनरशिपमधील. नक्कीच राहुल दादांचा एक दुसरा मथुर एक सगळ्यांना चर्चेत आला आणि सगळ्यांनी बघितलंय त्याचा पळ. आत्ता सेमी क्रमांक सहा मधून धावलेली गाडी तास क्रमांक पाच मधून. नक्कीच बघा तुम्ही, नाहीतर काही लोक म्हणणार काहीतरी हा खोटं वगैरे सांगतोय का काय, तसं काही नाही आहे. तिथं तुम्ही पुकारलेलं सगळं ऐका, मग तुम्हाला समजेल. गट सेमी क्रमांक सातचा निकाल आहे. तास क्रमांक चार मधून धावलेली धावलेली गाडी मथुरा फार्म यांचा उर्मिलाताई गायकवाड यांचा अर्जुन आणि कचरेवाडीचा सुंदर, गाडीचे ड्रायव्हर ते आप्पा ड्रायव्हर कारुंडेकर. नक्कीच हे मैदान होते, चांगलं मैदान झाले आणि त्या मैदानामध्ये आज चांगल्या चांगल्या लढती तुम्हाला बघायला मिळाल्या. आश्चर्याचा धक्का राहुल दादांनी दिलाय. त्यांचा जो आहे मथुर जो मुंबईचा तो नव्हता पळाला, परंतु हा दुसराच मथुर त्यांनी घेतलेला आहे आणि एक सबंध महाराष्ट्राला एक अडकळीत पाडलेला आहे की नक्की मथुर हा कोणता आहे. नक्कीच त्याची मुलाखत लवकरात लवकर पडेल कोणत्या ना कोणत्या तरी चॅनेलवरती. हे होते एक ते सात सेमीसाठी सेमी पात्र केलेले, फायनलसाठी पात्र झालेले निकाल आहेत. फायनलचा निकाल थोड्या वेळाने देईन मी. धन्यवाद.